नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आहे गौरी पूजन आणि गौरी पूजनाच्या माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला मनपूर्वक शुभेच्छा. तर तिकडे गौरीला ताट वाढायचीच लगबग चालू आहे. तर केळीच्या पानावर जर आपल्याला ताट वाढायचं असेल म्हणजे जेवण वाढायचं असेल तर अशा पद्धतीनंच वाढावं लागतं. सगळे पदार्थ आपल्याला तिकडून घेऊन यावे लागतात आणि इथंच ताट वाढावं लागतं. आणि जर आपण स्टीलच्या ताटामध्ये जर वाढलं तर इथल्या इथंच आपल्याला ताट तिकडं किचनमध्ये भरून आणलं आणि इथंच ठेवलं तरी चालतं. पण केळीचं पान कसं उचलायला येत नसतं, त्यामुळे अशा पद्धतीनं बघू शकताय मी केळीच्या पानावरती ताट वाढून घेतलेलं आहे, म्हणजे जेवायला वाढून घेतलेलं आहे. तर कढी, वडी, आमटी, त्यानंतर दूध, पोळी पुरणाची, भेंडी, गवारी, कुठल्या कुठल्या प्रकारच्या चटण्या जे आपण काय केलेलं असेल ते सगळं ठेवून घ्यायचं ह्याच्यावरती. तर पुरणपोळीचा पूर्ण स्वयंपाक असतो, कढी वडी असते, भजी, पापड, कुरडई हे सगळं जे आहे ते हे सगळं ह्याच्यावरती वाढून घ्यायचं. आणि ते वाढण्यासाठी तर आपल्याला अशाच पद्धतीनं वाढावं लागतं. आणि स्टीलच्या ताटामध्ये नैवेद्य शक्यतो देवी देवतांना नैवेद्य केळीच्या पानावरतीच असतो आणि केळीच्या पानावरचा नैवेद्य खूप सुंदरसुद्धा दिसतो, बघू शकताय तुम्ही. आत्ता तर वाढायला चालू आहे, पूर्ण वाढून झाल्यानंतर खूप छान दिसणार आहे. एकटीची खूपच धावपळ होते, त्यामुळे हे मला मदत करतायत नैवेद्य वाढण्यासाठी, कारण एकटीला एक ताट पुजण्यासाठी बराच वेळ लागतो. तर दोन ताटाला सुद्धा म्हणजे तीन ताट आहेत इथं, तसे चार ताट आहेत. तर गणपती बाप्पाचं एक, पिलवंडाचे दोन, देवी आणि लक्ष्मीचं, तर अशी तीन वाढू नये म्हणून मी चार वाढलेले आहेत. पिलवंडाला एकाच ताटात दोन दोघींना वाढलेले आहे. तर अशा पद्धतीनं जेवण वाढायला चालू आहे आणि त्यांनी माझी मदत करतायत इकडे तिकडं, इकडून पण त्यांनी वाढत आहेत, मी इकडून वाढते. तर असं चालू आहे बघा सध्या. आणि एकटी असले की घरामध्ये कोणी नसले की असं होतं आपल्याला, एक म्हणजे दोघांनी मिळून सगळं करत असतो आम्ही सणासुदीचं. तर इकडे सगळं जेवण वाढून भात राहिला होता शेवटी वाढायचा, तर तो सुद्धा आता डायरेक्ट कुकरच उचलून घेऊन आले, म्हटलं असू दे. आणि सणासुदीचं जरा काही गोष्टी असतात त्या हे होतात आपल्याला. तर ते पळीनं व्यवस्थित भात दिसतो म्हणून म्हटलं ती पळीच बुडवावी भातामध्ये आणि व्यवस्थित असं भात पडेल. तर अशा पद्धतीनंच आपण सगळं जे आहे ते भोजनाचं तयारी केलेली आहे गौरी गणपतीच्या भोजनाची. आणि बघू शकता केळीच्या पानावरचा नैवेद्य खूप सुंदर दिसतोय आणि अगदी घरामध्ये प्रसन्न वातावरण झालेलं आहे, गौरींचं आगमन झालेलं आहे तर आपल्या घरामध्ये. आणि बघा गौरीचं पूजन झाल्यानंतर म्हणजे गौरींचं भोजन झाल्यानंतर हे सगळं झाल्यानंतर मग मी निवांत रांगोळ्या वगैरे काढल्या. तर ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळणारच आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ कंटिन्यू पहा. आणि सध्याचं सकाळची धावपळ होती तर एवढंच मांडून घेतलेलं होतं. आणि त्यानंतर मग नंतर बाकीचं जे आहे ते सकाळी सकाळी घाई गडबडीमध्ये जेवढं होईल तेवढंच केलं. आणि बाकीची रांगोळ वगैरे हे सगळं ना नंतर मी दुपारी काढलं भोजन झाल्यानंतर देवीचं. तर अशा पद्धतीनं नैवेद्य. तर आता नैवेद्य दाखवण्या अगोदर गौरायांची पूजा करून घ्यायची असते हळदी कुंकू वाहून. आणि पूजा करून झाल्यानंतर मग गौरायांना घास भरवायचा असतो. तर असे दोन दोन तरी घास भरवाव्या भरवायचे असतात. त्यामुळे तर बघू शकता इकडे छान असं माझं गौरी पूजन. तर खूप एकटीची धावपळ होते, पण जेवढी धावपळ करेल ना त्याचं समाधानसुद्धा खूप असतं. हे सुंदरता आणि हे सगळं पाहून आपल्याला समाधान कुठेतरी वाटतं. आणि जेवढी केलेली मेहनत असते ना, खूप मेहनत असते ह्याच्या मागं. हे काय फक्त एका दिवसाचं काम नाही, पंधरा दिवस झाले गौरीच्या आगमनाची आपण तयारी करत असतो. गौरी यायच्यात, गौरी यायच्यात, किती घोकतो गौरी गणपती येणार आहेत आपल्याकडं. आणि ह्याचं पंधरा दिवस जे केलेलं कष्ट आणि जे हे असतं ना त्याचं वेगळंच काहीतरी समाधान असतं बघा. त्यामुळे कितीही काम पडलं, कितीही ताण पडला तरी काही वाटत नाही. हा हे सगळं सौंदर्य पाहिल्यानंतर तो ताण कुठं जातो, गायबच होतो, पळूनच जातो. तर असं होतं. इकडे गौरींना दोघं मिळून घास भरवत आहे, गणपती बाप्पांनाही घास भरवत आहेत. तर असं आम्ही सणासुदीला दोघांनी मिळून, कारण बघा सगळं एकटीनेच बायकांनीच करावं असं काही नाही, पुरुषांचे सुद्धा हात लागले पाहिजे अशा चांगल्या कार्याला. त्यामुळे कसं आहे बघा, आपल्या म्हणजे आपल्या नवऱ्यालासुद्धा आपल्या त्यांच्या हातामध्ये लक्ष्मी टिकावी यासाठी त्यांचंसुद्धा देवाधर्माची कार्य त्यांच्याकडूनसुद्धा व्हायला पाहिजे. घरातली आरती असो किंवा असं काही असेल ना तर त्यांचासुद्धा हातभार थोडा का होईना पण लागला पाहिजे. सगळं स्त्रियांनीच करायचं असं नाही, पुरुषांनीसुद्धा ह्या गोष्टी केल्या पाहिजे. तर आमच्यात आम्ही दोघं मिळून ही सगळं गोष्ट करत असतो आणि त्यांच्याकडून मी करून पण घेत असते. तर अशा पद्धतीनं आता सगळे एक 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 असं गौरी गौरायांना घास भरवून घेते. आणि बघू शकताय माझ्या गौराया किती छान सुंदर अशा सजलेल्या आहेत. रात्री दहा वाज दहा वाजले सगळं करायला, पण खूप छान झालं आणि समाधान वेगळंच असतं आणखीन. आणि त्यानंतर बघा मी छान छान सुंदर अशा रांगोळ्या काढलेल्या आहेत, तर पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळेलच.
कसं केलं, गौरायांचं भोजन वगैरे वाढलं, त्यानंतर हे सगळं केलं आणि त्यानंतर मग मी निवांत आमची जेवणं वगैरे झाल्यानंतर मग निवांत बाकीची रांगोळ वगैरे काढत बसले. म्हटलं दुपारी आपल्याला भरपूर टाईम असतो, तर त्या टायमामध्ये होऊन जाईल आपलं. तर एकदा स्वयंपाक झाल्यानंतर जेवणं झाल्यानंतर मग सणादिवशी परत दुसरं काही काम नसतं. एकतर पंधरा दिवस झाला असं रोजचं कामच आहे, पण जो आपण पंधरा दिवसाचा जो सण आहे हा वाट पाहतोय, आतुरता पंधरा दिवसापासून लागलेली होती. गणराया येणार आहेत, गणराया येणार आहेत, गणपती बाप्पा गौरी येणार आहेत ते, तर त्याचं कुठंतरी हे होतं आहे, हे सगळं करून मग समाधान मिळतं. तर बघू शकता इकडे पाच बोटाची रांगोळी आहेत ना, आता खूप दिवस झालं काढली नव्हती, त्यामुळे बरे बरेच दिवस झालं हात फिरला नव्हता, त्यामुळे कुठं सुटायची कुठं नाही, पण एक दोन काढल्यानंतर परत आली व्यवस्थित. आणि पहिलं खूप पाच बोटाच्या रांगोळ्या काढायच्या, पण आता हल्ली कामाने होतच नाहीत मला रांगोळ्या काढणं, पण आता प्रयत्न करत असते. शक्यतो काम तर आपलं नेहमीचंच चालणार आहे, पण रांगोळ्या काढणं विसर विसर पडत राहतो मग ह्या गोष्टीचा, असं होतं. आता मी खूप बरेच म्हणजे जवळपास वर्ष दीड वर्ष होऊन गेले असेल पाच बोटाची रांगोळीच काढली नव्हती. दिवाळीतसुद्धा साध्याच रांगोळ्या काढल्या होत्या. तर इकडे बघू शकता अशा पद्धतीने छान सुंदर अशी रांगोळी काढून घेतली. आणि रांगोळी काढल्यानंतर मग नंतर परत तिथं ब्लाऊज पिसाचं थोडंसं डेकोरेशन पण केलं. ब्लाऊज पिसाने पण छान अशा रांगोळ्या काढून घेतल्या ही रांगोळी काढल्यानंतर. आणि गौरीपूजनाची ही आपली फायनल रांगोळी काढलेली आहे, म्हणजे काढायला चालू आहे. तर असे फरशांमध्ये बरोबर असे करून तीन कलर भरले होते मी. आणि हे दुपारी नंतर केलं, जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर मग निवांत बसून अशी रांगोळी काढली. तर बघू शकता इकडे छान अशा सगळ्या कलरमध्ये रांगोळी मस्त खूप छान दिसत होती रांगोळी. तर अशा पद्धतीनं रांगोळी काढून घेतली. तर बघू बघू शकताय तुम्ही पाच फुटाची रांगोळी जमतच नव्हती, प्रयत्न करत होते, पण असं खूप दिवस झाले की असं होतं. पहाटेपासून जी लगबग असते, सगळं आवरायचं, सगळं लवकर झालं पाहिजे, बाराच्या आत नैवेद्य झाला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टीची घाई लागलेली असते ना आपल्याला. त्यामुळे आपण बायका कितीही काय करा, आपण प्रयत्न करत असतो जेवढं होता होईल तेवढं लवकर व्हावं. इकडे छान अशी पावलं काढून घेतलेली आहेत, त्याला बोटं काढायचे राहिलेत आणि साईडनं गुलाबाची फुलं काढून घेतली. आणि ही सुद्धा रांगोळी पूर्ण फायनल झाल्यानंतर तुम्हाला दाखवते, खूप सुंदर दिसणार आहे. आणि खूप छान मस्त अशी आजची रांगोळी काढलेली आहे. अगदी घाई गडबडीत काढली पण छान काढली. इकडे बघू शकताय गुलाबाची फुलं काढून घेतली आणि त्याला पानं पण काढली आणि त्यानंतर मग फायनल रांगोळी खूप सुंदर दिसते. इकडे त्याला बोटं राहिली होते काढायचे, तर ते सुद्धा पावलांची बोटं वगैरे काढून घेतली आणि अशा पद्धतीने आपली रांगोळी तयार झालेली आहे. तर बघू शकता इकडे पायल पावलं खूप सुंदर बोटं काढली ना, त्याच्यामध्ये आपल्या हाताने असे टिप टिप असे टिपके द्यायचे, खूप सुंदर दिसतात मग हे पावलं.
तर सुपारीच्या साह्याने ही पावलं काढलेले आहेत. आणि बघू शकता इकडं काडीपेटीतल्या काडीने गौरी नाव काढून घेतलं, गौरी पूजन, आणि त्यानंतर मग ते नाव पूर्ण असं रांगोळीनं आपलं गिरवून घेतलं. तर असं सुद्धा डायरेक्ट काढलं तरी चालतं, पण थोडंसं अगोदर काढून घेतलं ना की बरं पडतं. तर बघू शकता अशा पद्धतीनं सुंदर अशी माझी रांगोळी होत आलेली आहे. इकडची झाली, इकडची राहिलेली आहे. हळदी आणि कुंकाने स्वस्तिक काढून घेतलं आणि त्यानंतर तुम्हाला फायनल पूर्ण रांगोळी दाखवते मी. तर बघू शकता इकडे खूप सुंदर साजी साधी सिंपल अशी मस्त गौरी पूजनाची रांगोळी आपली तयार झालेली आहे. वेल तर काय काढलेलेच होते, पण गौरी पूजनाची रांगोळी आजची. तर बघू शकता अशा पद्धतीनं. आणि आता तुम्हाला दाखवते मी पूर्ण जी मी ह्याची रांगोळी काढलेली आहे ना, दिवसभराची सगळी मेहनत आणि त्यानंतर फायनल लुक तुम्हाला दाखवते आपल्या गौरी पूजनाचा. इकडे बघू शकता इकडे जास्वंदीच्या पानाचा गणपती काढला आहे आणि इकडच्या साईडला आहे ना सगळं सौभाग्याचं हे ठेवलं आहे त्या रांगोळीमध्ये. इकडे बघू शकताय, तुम्हाला दाखवते सगळं सौभाग्याचा शृंगार जो आहे तो इकडच्या रांगोळीमध्ये ठेवलेला आहे आणि इकडच्या रांगोळीवरती मस्त असा जास्वंदीच्या पानाचा गणपती काढून घेतला आहे. तर अशा पद्धतीनं छान माझी सुंदर अशी रांगोळी तयार झालेली आहे आणि पूर्ण फायनल लुक तुम्ही बघितलेला आहे कसा दिसतोय आपल्या गौरींचा. आता उद्या वेगळी रांगोळी असणार आहे. उद्या उद्याचा व्हिडिओ जो आहे तो वेगळाच करते मी. कालचा व्हिडिओ खरं तर एडिट करून टाकायचा राहिला आहेच. गौरी आगमनाचा व्हिडिओ आपला राहिलेला आहे, तर तो उद्या उद्या किंवा परवा टाकेनच मी. पण आजचा गौरी पूजनाचा व्हिडिओ आत्ता एडिट केला आणि मस्तपैकी तुमच्याशी शेअरसुद्धा केला. तर बघू शकता इकडे मस्त असं सगळं जे आहे ते गजरे खरं तर रात्रीच घालायला पाहिजे होते, ते डोक्यातच नाही आलं आणि त्यानंतर एकच साईडनं घातले. पण जे केलं आहे ते कसं केलं आहे आणि तुम्हाला आवडलं आहे का नाही हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर व्हिडिओ जरा जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका, कारण ह्याच्या मागं माझी खूप म्हणजे खूप पंधरा दिवसाची मेहनत आहे. आणि बघू शकता आज फायनल आपले गौरी पूजन झालेलं आहे. चला तर आजचा मिनी ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.